नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वराज्य नोकरी मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पोलीस भरती 2025साठी आवश्यक असलेले अंकगणिताचे तीन महत्त्वाचे प्रश्न सोडवणार आहोत, तेही सोप्या ट्रिक्ससह. चला तर मग सुरू करूया. तर इथे बघा, हा पहिला प्रश्न आहे. एका वस्तूवर 20% सूट दिल्यास ती 160ला मिळते, तर त्याची मूळ किंमत काय होती? तर त्याचं उत्तर असं खाली दिलेलं आहे बघा. तर सुरुवातीला तुम्हाला 20% सूट, सूट किती आहे? 20%, म्हणजे वस्तू कितीला मिळाली? 80 टक्क्याला, बरोबर? 80 टक्क्याला म्हणजे 80% is equal to 160. आपली खरेदी किंमत 160, 20% सूट मिळाली म्हणजे 80 टक्क्याला ती वस्तू आपल्याला मिळाली, म्हणजेच 160 रुपयाला आपल्याला मिळाली. तर त्याच्या 1% किती होतं हे बघूया आपण आता खाली. तर 1% बरोबर 160 भागिले 80 बरोबर 2. तर 100% बरोबर 2 गुणिले 100 is equal to 200. म्हणजे 1% किती आहे? 2 रुपये आहेत. तर त्यालाच 2 गुणिले 100 म्हणजे 200 रुपये. 100% ही रक्कम 200 रुपये, म्हणजे त्याचं उत्तर किती? 200. दुसरा प्रश्न बघूया, क्वेश्चन नंबर 2. 5000 रुपयावर 2 वर्षासाठी 5% वार्षिक दराने सरळ व्याज किती? तर त्याचं उत्तर असं येईल, खाली सूत्र दिलेलं आहे, ह्या सूत्रानुसार सरळ व्याज is equal to सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100. तर त्याचं मुद्दल किती आहे? 5000, त्याला गुणिले 5, त्याला गुणिले 2 भागिले 100. याचा जर भागाकार केला तर उत्तर येईल 500. सोपं आहे. प्रश्न क्रमांक 3. एका संख्येच्या 25% म्हणजे 60 असेल तर ती संख्या काय? तर त्याचं उत्तर असेल 25% म्हणजे 60, तर 1% बरोबर किती? तर 1% बरोबर 60 भागिले 25 बरोबर 2.4 येतं त्याचं उत्तर. आता आहे प्रश्न क्रमांक 4. एका वस्तूची किंमत 120 रुपये आहे. जर ती वस्तू 10% सुटीनंतर विकली गेली तर त्याची विक्री किंमत किती असेल? तर त्याचं उत्तर असेल 10% सूट बरोबर 120 त्याचा गुणाकार 10% बरोबर त्याचं उत्तर येईल 12. त्याचं उत्तर येतं 12. तर त्याची विक्री किंमत बरोबर 120 वजा 12 बरोबर 108 रुपये.
प्रश्न क्रमांक 5, एका संख्येच्या 25% म्हणजे 80 रुपये आहेत, तर मूळ संख्या किती? तर 25% बरोबर 80, तर 1% किती? तर 1% सेमच परत 80 भागिले 25, त्याचा उत्तर भागाकार केला तर 3.2 येईल. तर सेम 3.2ला 100ने गुणायचं, मग त्याचं उत्तर येईल 300. तर मित्रांनो, हे होते आजचे आपले प्रश्न, सोपे पण परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न. जर तुम्हाला अजून असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.